दुखत निधन वार्ता धोंडीबा पाटीलबा तायडे आळंद येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते धोंडीबा पाटीलबा तायडे यांचे आज शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान दीर्घ आजाराने निधन झाले. ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर रविवारी दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते साडेदहा वाजेच्या दरम्यान आळंद येथील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुले, तीन मुली, सुना, नातवंडा असा मोठा परिवार आहे. त्यांचे विचारही आम्ही आपल्याला ऐकवत आहे. काही दिवसापूर्वी गावाच्या उन्नतीबद्दल आणि काही राजकारण्या लोकांच्या बद्दल त्यांनी त्यांचे विचार मांडलेले होते. त्यांचे विचार बी फार दुखत होते आणि फार हे समजदार व्यक्ती होते ते आणि शिक्षक होते, हेडमास्तर राहिलेले होते. आळंद येथील गट नंबर चारमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी काही दिवस शिक्षण घेतलेलं होतं आणि तिथंच शिक्षक म्हणून आणि हेडमास्तर म्हणून, मुख्याध्यापक म्हणून सुद्धा त्यांनी काही दिवस तिथं ड्युटी केलेली होती. आज त्यांचे दुःखद निधन झालेले आहे. याबद्दल शोकाकुळ वातावरणामध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता अंतिम संस्कार करण्यात आले. गुरुजी, तुम्ही गेले पण आम्हाला पोरकं सोडून गेले. तुम्हाला गावाबद्दल आणि आपल्या तालुक्याबद्दल फार खंत होती. बी जे पीचे तुम्ही निष्ठावान कार्यकर्ते होते आणि तुमच्या हाताखाली शिकलेले अनेक मुलं मिलिटरीमध्ये गेलेले, शिक्षक झालेले आहे, इंजिनियर झालेले आहे, असे अनेक तुम्ही. पण सर, तुम्ही जे बोलला होतात गावाबद्दल, तुमची खंत आमच्या मनामध्ये जीवनभर तुमच्यासारख्या सूर्याचा अस्त झालेला आहे आमच्या गावा.
राहणार.